नमस्कार. आज एक महत्त्वाचा विषय घेतला आहे, मन. मन म्हणजे काय? आणि आपल्याला आता ज्या वेळेला आध्यात्मिक जर आपण पुढले विषय विचारात घ्यायला लागतो, समजून घ्यायचा प्रयत्न करतो, आपल्याला ऐकण्यामध्ये समजून घेण्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होतो की अध्यात्मामध्ये आपल्याला म्हणजे मूळ आपली जी काही अवस्था आहे ती प्राप्त करायची, ती साध्य करायची आहे. म्हणजे दुःख निवृत्ती आणि परमानंद प्राप्ती, हे जे काय आपलं उपनिषदात सांगितलं आहे, आपल्याला परमानंद प्राप्त करायचा आहे, दुःखातून निवृत्त व्हायचं आहे. पण मग ते होण्याकरता सगळ्यात मोठा अडथळा कोणाचा आहे? मनाचा. म्हणून आज मन हाच विषय घेतलेला आहे प्रधान. तर आता आपल्याला माहिती आहे की आपण ह्या जगाचा अनुभव मनमाध्यमातून घेत असतो. आपण देहाला जरी मी म्हणत असलो तरी देहाच्या ठिकाणी प्रधान तत्व मन आहे. त्या मनातूनच आपण ह्या जगाचा अनुभव घेतो आहे. मग आपण काय करतो? आपण साधनेला सुरुवात करतो, ध्यानाला सुरुवात करतो. कारण सद्गुरूंनी सांगितलं आहे की तू नित्याची साधना करायला लाग की जेणेकरून तुझी आंतरिक अवस्था विकसित होईल आणि मग नंतर तुला ज्ञानप्राप्ती होईल. ध्यानाला बसतो की बाबा निर्विचार अवस्था आपल्याला प्राप्त करायची आहे, परंतु सगळ्यात पहिला अडथळा मनाचाच आहे. मनामध्ये इतके असंख्य विषयाचा गोंगाट आहे, काही केल्या ते मन स्थिर होत नाही, निर्विचार अवस्था प्राप्त करू शकत नाही. हा आपल्या सगळ्यांचा रोजचा अनुभव असतो. मग आता मन हे कशाच्या अधीन आहे, कशाच्या अधीन झालं आहे, हे जर का आपण समजून घेतलं तर त्याच्यातून आपण बाहेर पडू शकतो. म्हणून आज काही अशा गोष्टी समजून घ्यायच्यात आपल्याला, जेणेकरून पहिल्यांदा आहे षडविकार. आपल्याला माहिती आहे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. काम म्हणजे काय? वासना, इच्छा. क्रोध काय? राग, चीड. लोभ हाव, लालसा. मोह काय? आसक्ती. मद काय? गर्व आणि अहंकार. मत्सर म्हणजे हेवा. ह्याच्या अधीन आहे मन. मनाच्या कंट्रोलमध्ये षडविकार पाहिजेत, परंतु षडविकारांच्या कंट्रोलमध्ये मन झालं आहे. पहिल्या पायरीला पहिला प्रॉब्लेम हाच आहे. आपल्याला मुक्ती प्राप्त करायचे सगळं समजतं आहे, परंतु हे षडविकार वगैरे परमेश्वरांनी दिलेच का, हा प्रश्न पहिल्यांदा येतो. जीवन जगत असताना त्याची गरज आहे असंही म्हटलं आहे. फक्त कामापुरता थोडाच त्याचा वापर, अंश मात्र असा सांगितलं आहे सद्गुरूंनी. कारण आपला कर्मपरत्वे जन्म आहे, कर्मपरत्वे आपण जीवन जगत असताना ह्याची गरज असती. कर्मातून मुक्त व्हायचं आहे आपल्याला.
पण मग आपल्याला ह्यापैकी काहीच नसतं तर आपण मुक्त होऊ शकणार नाही, म्हणून थोडं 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 हे देऊन पाठवलेले आहेत. परंतु आता झालं आहे काय की हे प्रधान होऊन बसलेले आहेत, त्यांच्या अधीन झालेले आहे. हे थोडे नाही आहेत, हे मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहेत. त्याचं कारण गतजन्मातल्या इच्छा अपेक्षा, तिथलं अज्ञान आणि ज्या वंशात आपण जन्माला आलो आहे त्या वंश परंपरे परत्वे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या देहाच्या ठिकाणी प्रधान म्हणून निर्माण झालेल्या असतात. म्हणून त्याच्या अधीन जीवन चालू आहे. आपण म्हणतो एखादा मनुष्य खूप रागीट आहे, जरा काही मनाच्या विरुद्ध झालं की भयंकर राग येतो. मग भयंकर राग येतो याचा अर्थ मन त्याच्या अधीन झालेलं आहे. म्हणजे खरं म्हणजे काय पाहिजे, हे षडविकार आपल्या कंट्रोलमध्ये पाहिजे. जेव्हा पाहिजे तेवढापुरताच त्याचा वापर करायचा, नंतर ते आपल्याकडे आपल्या कंट्रोलमध्ये ठेवायचे. परंतु राग अनावर होतोय, वासना इच्छा संपत नाही आहेत, आसक्ती कमी होत नाही आहे, हाव लालसा कमी होत नाही आहे, ह्याचा अर्थच किंवा अहंकार सगळ्यात महत्त्वाचा, गर्व आहे, अहंकार आहे. आपण म्हणतो की किती अहंकारी मनुष्य आहे. म्हणजे थोडक्यात काय, ह्या सगळ्यांच्या अधीन मन झालेलं आहे. मनाच्या अधीन नाही आहे त्या गोष्टी. खरं म्हणजे मनाच्या अधीन पाहिजेत. मनाच्या अधीन झाल्या तर सहजमुक्ती म्हटलंय. कारण त्यावेळेला काय होतं, मनाच्या अधीन जर काही षडविकार झाले तर मनामध्ये विवेक जागृत होतो. कारण मनाच्या ठिकाणी काय आहे, विचार आणि बुद्धी. आपल्याला माहिती आहे आपण विचार करतो किंवा विचार निर्माण होतात. मन जर का आपल्या कंट्रोलमध्ये असेल तर योग्य तो विचार केला जाईल, बुद्धीचा वापर योग्य ठिकाणी होईल आणि विवेक निर्माण होईल आणि विवेकाच्या माध्यमातूनच आपल्याला ज्ञानप्राप्ती होते. कशी गंमत आहे बघा, सगळे हे विषय एकमेकाला लिंक्ड आहेत. आपल्याला सद्गुरू सांगत असतात, विवेक, विचार, विचारपूर्वक निर्णय घे. कुठलाही विचार करताना बुद्धीचा वापर कर, विवेक जागृत ठेव आणि मग निर्णय घे, असं आपल्याला सांगत असतात. परंतु ही अवस्था निर्माण होत नाही, कारण हे सगळे अधीन आहेत. षडविकाराच्या अधीनच जीवन झालेलं आहे. हे आपल्याला आता समजलं तर आपण त्याच्यातून बाहेर येऊ शकू. मग प्रश्न येतो ना, साधना करताना काय होतं, मन बेचैन आहे, मन अस्वस्थ आहे, मनाच्या ठिकाणी 100-60 विचार येत आहेत, ते एकाग्र होऊ शकत नाही आहे. आणि सद्गुरू तरी म्हणतात एकाग्रतेतूनच साध्य आहे. मग आता अवघड होऊन बसतं, मग आपण अस्वस्थ होतो की काय बाबा आपल्याला तरी साध्य करावं असं वाटतंय. म्हणजे आपण ऐकतोय की आपल्याला नराची नारायण अवस्था प्राप्त करायची आहे, आपलं मूळ जे काही अस्तित्व आहे आत्मा म्हणून तिथपर्यंत जायचं आहे, अहम ब्रह्मास्मी म्हटलंय ते समजून घ्यायचं आहे, तिथपर्यंत जायचं आहे, पण हे सगळे अडथळे आहेत. मग ते आता ह्या अडथळ्यातून पार होऊन पुढं जायचं आहे. मग आता साधनेला म्हणजे आज आपण जो महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत तो हा, आता मनाला एकाग्र कसं करायचं किंवा मनाला शांत कसं करायचं.
आपल्याला माहिती आहे की आपण एखादा विषय, एखादा विचार ज्या वेळेला करायला लागतो, जसं मी नेहमी उदाहरण सांगतो की मन आपलं एकाग्र होऊ शकत नाही असं नाही आहे. ज्या वेळेला आपल्याला सुईत दोरा ओवायचा असतो त्यावेळेला आपण सुई हातात घेतो आणि दोरा ओवताना आपलं मन तिथं एकाग्र झालेलं असतं, त्याशिवाय तो ओताच येणार नाही. आपण कुठलीही गोष्ट ज्यावेळेला समजून घेऊन ती करत असतो, कुठलंही काम असू दे, तर आपण त्यावेळेला तिथं लक्षपूर्वक करतो आणि ते लक्षपूर्वक केल्याने ते होतं. मग आता ते होतं ह्याचा अर्थ त्या ठिकाणी मन एकाग्र झालं होतं. मग तिथं फोर्स गरजेचा आहे. फोर्स म्हटल्यापेक्षा काय करायचं आहे हे आधी आपल्याला माहिती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपण ज्ञान करून घेणं हे किती महत्त्वाचं आहे. आपण ह्याच्या अगोदरचे दोन भाग समजून घेतले, त्याच्यात सगळ्यात महत्त्व ज्ञानाला दिलं होतं. ज्ञानानेच कर्म आहे, ज्ञानानेच भक्ती आहे, ज्ञानानेच ध्यान आहे. कर्मातून मुक्त कधी होणार? कर्म म्हणजे काय ह्याचं ज्ञान झालं तर आपण त्याच्यातून मुक्त होणार. भक्ती करण्यामागं निष्कामता पाहिजे, सकामता कामाची नाही आहे. ह्याचं जर का ज्ञान झालं तर भक्ती नकळतपणे नीट होईल आणि आपण त्या इष्टदेवाशी एकरूप होऊन जाऊ. आपण मागच्या भागात समजून घेतलं आहे. म्हणजे थोडक्यात ज्ञानाला खूप महत्त्व आहे. म्हणजे आपण करत असलेली साधना ही निश्चित कशासाठी आहे किंवा ध्यानातून आपल्याला काय साध्य करायचं हे जर का आपल्याला नक्की कळलं तर नकळत मन तिथं एकाग्र होतं. जसं आता ओंकार साधनेला आपण बसतो आणि साधना करायला लागल्यानंतर नेहमीचा अनुभव की कुठेतरी जायचं आहे ते आठवायला लागतं, कोणीतरी येणार आहे ते चित्र डोळ्यासमोर यायला लागतं, काल काहीतरी घडून गेलेला प्रसंग तो डोळ्यासमोर यायला लागतो. म्हणजे विचार त्याचेच निर्माण व्हायला लागतात. आणि मग त्याच्यात आपण काय करतो, ते थांबवायचे आहेत, नाही कालची कुठेतरी आठवण आली, नाही ती थांबवायची आहे, नाही आपल्याला नंतर कुठेतरी जायचं आहे, नाही तो विचार नको आता, तो थांबवायचा आहे. म्हणजे हे जे काही बॉल्स येतात आपल्याकडे ते सगळे अडवायचं काम चालू असतं. नको हा विचार नको, तो विचार नको, सगळे विचार तू नको, विचार थांबतच नाहीत ना. आपला सगळ्यांचा तो कॉमन अनुभव असतो की एक विचार थांबवला की दुसरा येतो, दुसरा थांबवला की तिसरा येतो, तिसरा थांबवला की चौथा येतो, ते अनलिमिटेड आहेत. मग जसं मगाशी आपण समजून घेतलं की सुई दोरा ओवताना आपलं मन एकाग्र होऊ शकतं, तसं साधना करताना साधनेतलं साध्य काय आहे ह्याचा आपण जर का विचार करायला लागलो आणि ते आपल्याला प्राप्त करायचं आहे सिरियसली, असं विचार करून जर का आपण साधना करू लागलो तर नकळतपणे तिथं मन स्थिर होतं. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे की आपल्याला साध्य काय करायचं आहे. आता आपण साधनेला बसलो आहे किंवा ध्यानाला बसलो आहे, साध्य काय करायचं आहे ह्याचा विचार तिथं निर्माण व्हायला पाहिजे, किंबहुना त्याचा विचार आपण केला पाहिजे. साधना केल्याने पहिल्यांदा काय होणार आहे, आंतरिक अवस्था विकसित, आपण ज्या ऋणात अडकलो आहे त्या ऋणातून मुक्त होणार आहे.
म्हणजे आपल्याला आपण विषय समजून घेतला की ओंकार साधनेच्या सुरुवातीला काय होतं, वंशविमोचन, कर्मविमोचन, ऋणमोचन आणि मग दीक्षाधारणा आणि मग देहाला विकसित अवस्था म्हणजेच मनाला. मग विकसित अवस्थेतून पुढील अवस्था, म्हणजे आपल्याला ज्या मूळ अवस्थेपर्यंत जायचं आहे, जिथून निर्मिती आहे तिथं पोचायचं आहे, पण हे सगळे मधले अडथळे आहेत हे दूर करायचे आहेत. मग आता त्या मनातल्या विचारांना एक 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 बाजूला करत बसलं तर ते कधी होणार नाही. म्हणून साधना करताना साधनेतलं साध्य काय आहे ह्याचा जर का विचार केला आणि ते चित्र डोळ्यासमोर आणायला लागलो, जसं आपण म्हणतो बॉडी स्कॅनिंग करताना आपण एक चित्र बघत असतो, तसं संपूर्ण साधना करताना तो ओंकार धारण करताना संपूर्ण आपली बॉडी स्कॅनिंग करायची आतून की सगळे दोष चाललेले आहेत, सगळे दोष चाललेले आहेत. मन मन म्हणून एक असं आपण एक इमेज तयार करू शकतो, ते स्वच्छ होत चाललं आहे साधनेतून हळूहळू हळूहळू, आणि मग एक दिवशी परिपूर्ण शुद्ध होणार आहे, परिपूर्ण स्वच्छ होणार आहे, निर्विचार अशा अवस्थेला येणार आहे. अशा कल्पनेनं, अशा विचारानं ते आठवत आठवत की आपल्याला काय साध्य करायचं आहे, आपण इतके वर्ष हे सगळं ऐकतोय, वंदनीय दादाने किती विषय सांगितलेत, ते समजून घेऊन आपण ते साध्य करायचेत अशा विचाराने जर का साधना करायला लागलो तर नकळत तिथं ते मन एकाग्र होतं. त्यावेळेला दुसरे विषय जवळपास येत नाहीत, कारण एंगेज आहे मन तिथं. मनाला कुठेतरी एंगेज करावं लागतं ना. ज्यावेळेला आपल्याला कॉमनमध्ये एखादा माणूस ज्यावेळेला दुःखी होतो त्याला आपण दुसऱ्या विषयात एंगेज करतो, त्यावेळेला त्याचं दुःख कमी होतं. हे आपला रेग्युलर आपला एक्सपिरियन्स असतो की जसं आपण म्हणतो एखादा काहीतरी समस्या झाली की त्याला आपण दुसरीकडे बाहेर घेऊन जातो, चल माझ्याबरोबर जरा. मग तो जरा वेगळ्या विषयामध्ये तो रमला, वेगळा विषय म्हणजे विषय बदलले की नकळत पहिलं जे काय दुःखाचं जे कारण आहे ते नकळतपणे शिथिल व्हायला लागतं. मनाची अवस्था आहे, मन हे तशाच पद्धतीनं कार्य करतं. मन असं एकदम निर्विचार अवस्था, हां ठक बटन दाबलं आणि एकदम निर्विचार अवस्था प्राप्त झाली आहे. जसं लाईट गेले की अंधार होतो, तसं मनातले विचार एकदम सटकन नाहीसे झाले असं होऊ शकत नाही. त्याला कुठेतरी एंगेज करावं लागतं. मग ते एंगेज करायचं ठिकाण हे जर का ज्ञान झालं, ज्याच्याकरता आपण साधना करतोय तो विषय जर का तिथं प्रधान केला तर नकळत ते मन तिथं एकाग्र होतं आणि मग त्याच्यातला सिरियसनेस त्याला कळतो. मन जर का एकाग्र झालं नाही तर काय होईल, त्या मनाला सांगायचं पुन्हा असाच जन्म, पुन्हा हेच सगळं पहिल्यापासून, पुन्हा असाच अनुभव, कुठं जन्माला यायला मिळेल माहिती नाही आहे, कुठल्या घरात जन्माला येऊ माहिती नाही आहे, ऋणानुबंध परत्वे कोण कोण वाटायला येतील माहिती नाही आहे, पुन्हा हेच करायचं आहे का सगळ्यातून मुक्त व्हायचं आहे? आपल्याला परमानंद प्राप्ती प्राप्त करायची आहे. भौतिक जगात जे विषय आहे त्या विषयात परमानंद नाही आहे, तो क्षणिक आनंद आहे. आपल्याला परमसुख परम आनंद साध्य करायचा आहे तर तो साधनेतून नको असलेले विषय दूर झाल्याखेरीज प्राप्त होणार नाही आहे. हे समजून घेऊन त्याचा विचार करत करत जर का आपण साधना केली तर नकळत तिथं मन एकाग्र होतं आणि मग हे हळूहळू हळू विसर्जित व्हायला लागतात किंवा हे आहेत ह्याचासुद्धा विसर पडतो, आपण कोण आहोत ह्याचासुद्धा विसर पडतो, काय आजूबाजूला चाललं आहे ह्याचासुद्धा विसर पडतो. कारण आपल्याला साध्य करायचं काय करायचं तिथं कॉन्सन्ट्रेशन आहे. जसं तो वेल्डिंग करणारा मनुष्य जिथं वेल्डिंग करायची तिथं जर का लक्ष दिलं नाही तर कुठं पण त्याचा हात जाईल. साधा कटिंग करणारा मनुष्य तो कुठेतरी कापत गेला तर, म्हणजे आपलं मन आपण कॉन्सन्ट्रेट करू शकतो फक्त साधनेच्या, ध्यानाचा. आध्यात्मिक ज्या वेळेला आपण बैठक घेतो, आपण ज्या वेळेला मेडिटेशनला बसतो तिथंच प्रॉब्लेम येतो, कारण तिथं करायचं काहीच नसतं. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. ध्यानाला बसलोय, करायचं काय, काही करायचंच नाही, निर्विचार अवस्था प्राप्त करायची, पण निर्विचार अवस्था तर होत नाही. म्हणून वंदनीय दादांनी ओंकार म्हणायला सांगितलं आहे, कारण अवतीभोवती वातावरणात बदल, आपल्या देहाच्या भोवती सगळी वलयं आहेत, ती सगळी न्यूट्रल व्हायला पाहिजे, ती सगळी विसर्जित व्हायला पाहिजेत. ऋणानुबंधाची वलय आहेत, कर्माची वलय आहेत. कर्म देहाशी 100% एकरूप होऊ शकत नाही, कारण आतमध्ये सगळी गडबड आहे. हे जे काय 5 कोश आहेत ते दूषित आहेत. आपण विषय समजून घेतोय सगळा. मग आता साधनेच्या माध्यमातून ते सगळं परिपूर्ण आपल्याला शुद्ध करून घ्यायचं आहे. तर आपल्याला पुढील अवस्था, मग नकळतपणे काय व्हायला लागतं, विवेक जागृत होतो आणि मग ज्ञान ही अवस्था. ज्ञानामध्ये काय, जन्मकारणाचं मूळ ज्ञान, भौतिक जगाचं आपण ज्ञान घेत असतो. विवेक जागृत झाला की भौतिक जगाचं सुद्धा आपल्याला ज्ञान व्यवस्थित व्हायला लागतं आणि कुठल्या विषयात जायचं आणि कुठल्या नाही हे सुद्धा आपण ठरवू शकतो. आता काय होतं, जे विषय दिसतात त्या विषयाच्या अधीन आपण नकळत होऊन जातो, कारण हे सगळे त्याच्या कंट्रोलमध्ये जीवन झालेलं आहे षडविकाराच्या. मग ते जर का आपल्या कंट्रोलमध्ये आले तर कुठल्या विषयात जायचं आणि कुठल्या नाही हे सुद्धा आपण ठरवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय जन्मकारणाचा मूळ विषय, त्याच्याशी आपण नकळत एकरूप होऊन जातो. खऱ्या जीवनाचं जर का ज्ञान झालं तर सद्गुरूंनी काय सांगितलं आहे, काय होणार आहे, मृत्यू होणार आहे का? मृत्यू नाही म्हणून सांगितलं आहे. मृत्यू नाही म्हणजे काय, मृत्यू कोणाचा होणार आहे? देहाचा होणार आहे, माझा नाही. म्हणजे आपण सगळे कोण आहोत? मूळ अवस्थेमध्ये आत्मस्वरूप आहोत. मूळ ब्रह्म आहे, जे चैतन्य आहे, फक्त जे फक्त साक्षी आहे, त्याला जन्म मृत्यू आहे का? नाही. मृत्यूच कॅन्सल होईल म्हटलंय. परंतु जर काही आपल्याला समजलं नाही तर मग मृत्यू आहे, मग मृत्यूची भीती आहे, अरे बापरे एक दिवशी मी मरणार आणि मग हे जे काही सगळं आहे माझं वैभव ते मला सोडावं लागणार, माझ्या बायका मुलांचं पुढं काय, माझ्या इस्टेटीचं पुढं काय, माझी पुढली पिढी माझी इस्टेट सांभाळेल की नाही. मग 160 प्रश्न. ह्या सगळ्याच्या मागं मूळ मन काय आहे हे न समजणं, आणि त्या मनालाच माया म्हटलेलं आहे. ज्या वेळेला विवेक जागृत होतो त्यावेळेला माया म्हणजे काय हेही कळतं आणि त्याचा प्रभाव आपण कमी करू शकतो. मला माहिती आहे कुठं जायचं आहे, तुम्ही मला कोणीही अडवू शकत नाही असं आपण ह्या सगळ्यांना म्हणू शकतो. मग ते मन नकळतपणे स्थिर होतं.
आपल्याला आज बरेच विषय समजले की मन एकाग्र करायचं आहे किंवा मन एकाग्र न होण्यामागची कारणं काय आहेत. मनाचा गुणधर्मच भौतिक जग अनुभवणं एवढाच आहे आणि भौतिक जगातील विषयात विषयाधीन होणं हाच आहे. तो ह्या मूळ विषयाकडे येत नाही, त्याचा प्रोग्रामच तसा नाही आहे. आपल्याला सद्गुरूंच्याकडून प्रोग्राम चेंज करून घ्यावा लागतो. जसं सॉफ्टवेअर बनवणारे प्रोग्रॅमिंग करत असतात, त्या प्रोग्रॅमप्रमाणे ती वस्तू चालते, कॉम्प्युटर चालतो, एखादं उपकरण चालतो. आपण एवढ्या मोबाईलमधल्या ॲप्स वापरतो, वेगवेगळ्या विषयाकरता वेगवेगळ्या ॲप्स वापरतो, त्याच्या मागं प्रोग्रामिंग आहे ना. तर आत्ता आपलं माइंड प्रोग्राम काय आहे? भौतिक जग बघणं आणि त्या जगामध्ये कर्म घेऊन पुन्हा पुन्हा जन्माला येणं, असं नकळत प्रोग्रॅमिंग आपणच करून घेतलेलं आहे. ते प्रोग्रॅमिंग आता आपल्याला चेंज करायचं आहे आणि त्याच्यात कुठलं प्रोग्रामिंग करायचं आहे? मूळ अवस्थेकडे मला जायचं आहे. मी कोण आहे, हू एम I, मी नक्की कोण आहे, हा विषय समजून घ्यायचा आहे. तो विषय आपल्याला वेदांत उपनिषदात सापडतो. त्याच्याकरता बेसिक लेवलला आपण परिपूर्ण शुद्ध झाल्याखेरीज तो विषय धारण होणार नाही, म्हणून तर नित्याची ओंकार साधना आहे. किती गोष्टी आहेत. तर आज आपण बरेच विषय घेतले, तर ह्याचं चिंतन मनन आपण करायला पाहिजे आणि ते झालं तर साधनेतलं साध्य आपल्याला साध्य होईल, म्हणून सांगण्याचा हा उद्देश. तर असेच आपण वेगवेगळे विषय पुढं घेत जाऊया. धन्यवाद. नमस्कार.